जय शिवराय, जय रघुजी, जय भीम. दिनांक 11/1/2025 रोजी वाशिम येथे स्वर्गीय संतोष देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा द्यावी, यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी शिक्षा द्यावी आणि अशा प्रकारच्या घटना या पुढं घडू नये. माणुसकीला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रात घडली तर या घटनेच्या विरोधात सर्व जातीय, सर्व धर्मीय आणि सर्व पक्षाच्या वतीने एक मुक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या मुक मोर्चामध्ये माझ्या मातंग समाजातील सर्व समाज बांधवांनी, त्याचसोबत सर्व समाज जातीतील, धर्मातील आणि पंथातील लोकांनी या मोर्चामध्ये बहुसंख्येने सामील व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी या व्हिडिओमार्फत करतो. हा मोर्चा दिनांक 11/1/2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कलेक्टर ऑफिस इथपर्यंत राहणार आहे. तर या मोर्चामध्ये वाशिमकरांनी खूप मोठ्याने सामील व्हावं आणि या घटनेचा जाहीर निषेध करावा. संतोष देशमुख यांना न्याय भेटला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटला पाहिजे, या मागणीसाठी हा मोर्चा आहे. तरी सर्व वाशिमकरांनी आणि मातंग समाजासह सर्व समाज बांधवांनी या मोर्चात मोठ्याने सामील व्हावं अशा प्रकारची विनंती मी करत आहे आणि अशा प्रकारचं आव्हान सकल मातंग समाजच्या वतीने करत आहे. धन्यवाद.